NASHIK शहरात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह येणार असल्याने त्यासाठी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. मुंबई नाका इंदिरानगर येथील बोगद्याखाली नजीम शेख बुधवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास वाहतूक सुरळीत करत असताना उड्डाण पुलावर काही वाहन चालक यांच्यात वाद झाल्यानंतर वाहतूक कोंडी होत असल्याचे त्यांच्या निदर्शनास येताच ते वादाच्या मध्यस्थी करून वाहतूक सुरळीत करत असताना एका महिलेसह इतर 3 पुरुषांनी त्यांच्याबरोबर वाद घालून वाहतूक सुरळीत करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीत नजीम शेख वाहतूक पोलीस कर्मचारी जखमी झाले असून त्यांना शासकीय जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. नजीम शेख हे कर्तव्यावर असताना त्यांना मारहाण झाली असल्याने पोलीस दलात एकच खळबळ उडाली. नजीम शेख यांनी कोरोना काळात अनेक गोरगरिबांना स्वखर्चातून ऑक्सिजन सिलेंडर दिले, त्यामुळे अशा पोलीस कर्मचाऱ्यावर हल्ला झाल्याने नागरिकांमधूनही संताप व्यक्त केला जात आहे. मारहाण करणाऱ्यांवरती तात्काळ गुन्हा दाखल करावा व कडक शासन व्हावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
यासाठी माझी नेमणूक इंदिरानगर जॉगिंग ट्रॅक बोगद्यामध्ये केलेली होती.
बहुत प्रोसेस मैं साइड में ले गया क्योंकि फिर क्या कर रहे साथ में अंदर बुलाया बोला क्या क्या
वाहतूक सकाळच्या प्रमाणात जास्त असते, त्यामुळे मी ट्रॅफिक काढत होतो. माझे सहकारी दुसऱ्या बाजूला होते.
ये
त्याच्यानंतर असं झालं का एक इसम माझ्याजवळ पळत आला.
ये काम सबको भेजा गाड़ी, तेरा लोकेशन देखता था.
तो म्हणे मला वरती उड्डाणपुलावर मला 3 लोकांनी खूप मारलं आणि ते माझा पाठलाग करताय. तर मी त्यांना एकच सांगितलं का बाबा तू एक काम कर, पोलीस स्टेशन जवळ आहे मुंबई नाक्याला, तिथं जाऊन तक्रार देऊन टाक आणि तुझ्याकडे गाडी नंबर आहे का? तो म्हणे आहे, गाडी नंबर पण आहे. म्हटलं देऊन टाक तक्रार. कदाचित त्यांनी त्या पोराला माझ्याशी बोलताना बघितलेलं होतं, पण मी त्यांना पाहिलं नव्हतं का हे कोणत्या पोरांनी त्याला मारलं आहे. थोड्या वेळानंतर 3 जणं माझ्याजवळ आले. मला विचारलं, तो जो पोरगा तुमच्या संघ बोलत होता तो कुठे आहे? मी सांगितलं का त्याला मी पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी पाठवलेलं आहे. असं बोलत असतानाच मला डायरेक्ट मारहाण चालू झाली. ते पिलेले होते आणि त्यांचा वास पण येत होता. त्यात मी एकाला धरून ठेवलं होतं, परंतु मला जेव्हा ते लेडीज आले तर मला जास्त प्रतिकार करता नाही आलं. लेडीजमुळं मी सावध झालो आणि ट्रॅफिकही भरपूर होतं. मला लोकांनी मला मदत केली, स्थानिक लोकांनी.
किती लोक होते ते?
ते 3 लोक होते आणि एक लेडीज होती.
तुमचं नाव काय पूर्ण?
माझं पोलीस कॉन्स्टेबल नाझीम शेख.